सो हे वाटे स्वागत आहे ब्लॉग मध्ये. सगळं का सगळं फुल आलं, फुल आलं. तो प्रत्येक जणांनी फक्त दुसरा अंडा घेतला का नाही, एवढा मोठा अंडा होता, सबक्यान गिल्ला अक्का. तो आता उरी टाकतोय.
ओम हलायम, ओम श्री अनायम, ओम डुबकी मारायम.
आपल्या गाण्यानं वाईबच वेगळी रे. चिंचूचा वेगळा चिकन आहे आपला. हे करत तू कसं आहे? सो हे वाटे स्वागत आहे ब्लॉग मध्ये. तर आज आहे डे टू. आजचा प्लॅन असा आहे की आपल्याला जायचे आज चेकआउट करायचे ना.
हॅलो गाईज, हो निघूया आता बारा एक वाजेपर्यंत.
आमची मॉर्निंग झालेली आहे. बारा वाजेपर्यंत निघू, महाबळेश्वर फिरू, स्पॉट बीट करू. काय जायचे आपल्याला पालीला भामासूर राख्या होचे, तिथे स्टे करू. देवा कुठं ते भामासूर if पॉसिबल असलं तर सुधागड पाली.
सुधा सुधागड पाली
हा पाली तिकडे कुठं दुसरी पाली कुठे आहे?
आपल्या इकडे.
हा आपली सो आजचा प्लॅन तुम्हाला दाखवतो काय काय ते. आणि आता नाश्त्याला आम्ही बनवतो बुर्जी. तर मित्रांनी घेतलं बुर्जी बनवलं आता. अरे माझी गप्त मी बनवतो. अरे भलतात अंडे मॅगी मसाला बोलतो.
अरे हे मासा कशाला किती ते तेरे तेरे बुर्जी में अलग से वेगळा, त्या त्याच्या बुर्जी तो टाकेल वेगळा.
अरे काय जरूरत आहे मित्रांनो? मस्त की आता बुर्जी झाली आपली.
अजून बारीक करायला.
ताटाला लावून लावून मारायला दिले. आता
गाईज, आर्यन काय वापरता बघा.
पोरीचं काय वापरतात
स्वस्त शॅम्पू.
आज? म्हणजे आज गो कार्टिंग आज फिरायचे, म्हणजे गो कार्टिंग मॅप्रो सगळं फिरायचं आज. हे बघा मस्त की आता आम्ही अंडा जेवणाला काय नाश्त्याला. आणि आता आपण चेकआउट करू इथून आणि जाऊ पालीला. पहिले महाबळेश्वर फिरून नंतर पालीला जाऊ. चलो तर वाजले बारा चाळीस आणि आम्ही निघालेलो आता महाबळेश्वरला जायला. सगळं पॅकिंग वगैरे झाले, सगळं सेट केलं एकदम.
लेवल लेवल.
चला का भेटूया. चला धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला जाऊया आता महाबळेश्वर. पहिले काय करायचं आपण गो कार्टिंग करायची ना?
मॅप्रो गो कार्टिंग.
ना पहिले गो कार्टिंग करू नंतर मॅप्रोला.
जसा रोडला पहिला लागेल तसा तो.
प्रत्येक मित्रांनो आता आपण आलो गो कार्टिंग करायला. बघू चालू आहे का या गाड्या नाही, सिंगल होतं सगळं.
सिंगलच सगळं सात सिंगल.
हे बघा गो कार्टिंगचे पैसे तीन हजार एकशे पन्नास.
मनोज
चला सो फ्रेंड आता यांना पाठवलं, तिघांना पाठवले आम्ही. हे बघा तिघं.
आम्ही आता गो कार्टिंग करणार आहे, बघू कसं आहे वाटतं.
सो आता गो कार्टिंग करते तिथं आणि आर्यन लागते कर. ए बाहेर राऊंड किती राऊंड? मस्त मजा मजा.
मनोज बाय बाय. थांब, जो गेला.
राऊंड मारले होता आमचा भाई. स्लो कर, स्लो कर ना, उनको आने दे ना.
हे
ब्रेक मार.
बाय.
वा वा,
बाईने गाडी आणली, त्याचा फायदा घे.
तो बघ कसला कट मारतो.
बघ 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 कसलं टर्न होता. शेट आले.
बाईक मध्ये फोटो का पोर्ट्रेट.
सगळे व्हिडिओ ते
बाय पबजी गेलेला पाहिजे होती पाचशे
काय कसं आहे?
गोळ्या मारायचा येतो म्हणून तुम्हाला बोललेलो, गोळ्या मारून
हा अंडी आईला अंडी मारते का?
किती रुपये बघायचा केला ना.
चला बघू, चला कपडा मागतील तर मागतील आता काय.
कुठं गन कुठली?
नाही कपडा नाही, यांचा ड्रेस कोड भेटतोय.
तो तिकडं माते वितीन
ते माग बघा
एक व्हिडिओ आपण असा फटका मारते ती बोचाव.
त्याला विचार पेट बीट नाही ना.
होय, माग पण बघा त्याच
परफेक्ट असते. अरे सांग ना, सांग.
अंडरग्राऊंड आहे.
तर चला आता जाऊ आपण मॅप्रो गार्डनला.
वो ऐसा रहता है ना,
मॅप्रो गार्डनशी जायचं आपल्याला.
ये बावला नहीं रहते का, ऐसा उल्टा साइड
उंटाव नको रे यार, मरल उंट तो. मॅप्रो गार्डनशी जाऊ आपण.
अप्रोच ना लेकला.
मार्केटला चला, मार्केटशी वेना वेना लेकला चला.
मॅप्रो ओके.
आता का मागे ना
तर फ्रेंड्स आता आम्ही आलो मॅप्रो ग्राउंड मॅप्रो गार्डनला.
गार्डन.
आहे काय लय काय काय बेकार होतं चॉकलेट्स.
थोडे चॉकलेट्स घ्यायचे, सिरप घ्यायचे.
आणि मेन गोष्ट फुकाटचं काय आलं ना पियाला आलो, बाकी काय ना.
काढली ना.
काढली आहे ना शॉपिंग, तीन चार हजार शॉपिंग करायची. आणि हा टेडी पण घे.
हा कॅन्सल नको घेऊ भाऊ. थांब
ए ती आई सगळं टी शर्ट कोणी जाते आज? तान तानल अशी टी शर्ट,
कॅन्सल
कसली
तानल टी शर्ट अशी तानल तानल टी शर्ट. अरे फुकाटची चॉकलेट आहे तान.
चॉकलेट? हा ती माहिती आहे.
तो फ्रेंड्स आता आम्ही एक प्लॅनिंग केलेली आहे. नाही याला वाटत आहे की याची टी शर्ट ताणतं. इथं आलं की ट्रिक ट्राय करा, कारण की भाऊ ही ट्रिक ट्राय केली ती सांगायची.
सांगू नको ही गोष्ट मला. आम्ही काहीतरी करता बघा बरं, असं बोल ना, नंतर सांग.
सगळं का सगळं फुल ताणव, फुल ताणव. पाचशे काम दोनशेच्या वरतीच वाटत ती
चॉकलेट मोजा पहिले.
ना मोजाची नसतं ती. ए जा रे वापस वापस जा. ए माझी ती.
थांब ना एक मिनिट,
ए ला, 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 मोजू नंतर
एक मिनिट थांब. मी जात नाही त्याला पाठव.
पत्याला जा ना वापस त्याला पण भारी आहे ना.
डायरेक्ट पैसे वसूल काम आहे, डायरेक्ट पैसे वसूल काम आहे.
अस्सी, एक सौ अस्सी यही है,
दो सौ ऊपर है ना?
अरे अरे ये इतना बडा है, ये एकशे ऐंशी झाली.
दो सौ प्लस है.
आईच्या गावात फुल फायदा. इकडे बाजूला भरून आले.
काय काय अजून एक ट्राय.
अजून एक
चॉकलेट भरत नाही का कधी?
का ना आता लास्ट बघा पाहिजे की अरे किती तीनशे प्लस गेले.
का पाहिजे? झालं झालं झालं.
ही एक पिशवी, ती एक पिशवी, बॅपची चॉकलेट घ्यायला असतं का दुसरी?
अजून एक पिशवी रे.
थांब थांब.
कसला वजन आहे बघ.
अरे बाबा, सिक्स हंड्रेड रुपीज मध्ये आम्हाला एवढी चॉकलेट भेटायला यात.
थांब थांब थांब.
तर पण आता आम्ही करतो मॅप्रो गार्डनला. चॉकलेट आहे म्हणजे टाकू ना तीस. अरे बा आयटम. जर तुम्ही तीन तीन माझा ना घेतलं ना, तीन लेवलचा तुला एक फ्री भेटेल. ह्यो तीनशे वाला, दोनशे सत्तर वाला चॉको चिप नव्हता तो एक यो घे फ्रीचा, आणि यो तू दोनशे सत्तर वाला फ्री मध्ये भेटतो चॉको चिप स्प्रेड. मग मसाला डिप करून द्या ना. ना डायरेक्ट माझा घेता मस्त लागतो. <laughs> थांब ना, ते इकडे बघ ना मग.
लाल झालं सर.
वापस द्यायचे आपल्याला कॉलेजला चॉकलेट घ्यायला.
आणि घेतली मी, एकच घेतली.
आणि धोका दिला, आणि धोका दिला. हो हो चला, हे टाइमपास मत कर रे. आणि काय करा या तर मोठ पगार घेतलं, काही घेतलं ना, मोठे ट्रॉली आणले यांच्या काय आणलं.
ए देखने देना.
ए नाही नाही करा, सहाशे रुपयाचा बिल झाला.
अरे टाऊना काल नुसतं लोकांचं नुकसान करतं.
काय काय घेऊन जात का?
घेतलं तर येऊ सामान ट्रॉली बघा,
सहाशे रुपयाचं बिल मारायला ते.
तीनशे वाले जॉर्डन घालवले नायकी. किती बिल झाला?
सव्वीसशे सत्तावीसशे.
अठ्ठावीसशे. तुझा वीस आहे.
वीस ज्याचा वीस आहे की वीस आहे कोणाला सांगू नको.
जर कोणी माझं पैसे टाकलं त्याचा लग्नाला लय मोठा प्रॉब्लेम होईल.
आमचे लग्न नाही झालं.
दे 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 दे.
लगेच झाले, लगेच झाले पोरावाला.
टक टक टक.
नाही निघणार ते. थांब, इथून टाका, इथून काय टाक.
चाल मस्त पैकी फोटो काढा बाबू, एकदम छान फोटो काढ.
हा छान.
हे मास्टर लय मारता ना, टिकत ना. तुझे प्री वेडिंगला आले का रे प्रतिकेश?
सब निकाला, सब एंगल, सब एंगल निकाला.
तुझे प्री वेडिंगला आले?
ये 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 ये.
भाई प्यार हो जाएगा स्माइल देख के ही. तुम्ही प्री वेडिंगला आले?
फोटो काय नाही.
तर आज तीस किती पाचवी फेरी आमची.
अरे एवढं उशीर का मारतात भाई?
ह्यो नाटक करतोय मुद्दाम, मुद्दाम नाटक करतोय.
भाई एवढं एवढं उशीर मारतात मुद्दाम
मगाशी नोटीस केला मी. गाईस तुम्ही बघा सगळे.
मुद्दाम मुद्दाम मुद्दाम.
यो माणूस, नाव काय बाजूचा? नाव काय?
अरे पता क्या कर रहा है?
लाजतंय.
कंपनीचं जाणार आहे ना, तुझा काय जाणार आहे? आणि मध्ये अरे यो मेन बंद करून ठेवतो तो इथून मुद्दाम. बघला मागाशी मी बटन दाबलं माहिती मागाशी. खरी गोष्ट आहे, खोटी गोष्ट आहे? हा, अशी नाटकं करतात. अरे वे बटन ते मेन कालची चॉकलेट आहेत ना, ती पारत ना. चॉकलेट चॉकलेट नुसती चॉकलेट चॉकलेट.
एक डब्बी दे, एक डब्बी दे.
सुना मग प्यार करणार तर मित्रांनो, अख्खा स्टोरेज फुल झाला तर पेनमध्ये अख्खा डेटा टाकतो.
चॉकलेट दे, चॉकलेट दे.
तर मित्रांनो, वाजलेत तीन वाजून बारा मिनटं. तर वाजले तीन वाजून बारा मिनटं आणि घोड्याने भांडण आले. आणि इथं
काय फालतूगिरी, मस्त आलतो बरं घोडा पलू उड्या मारू तर बंद आहे, मीटिंग आहे त्यांची.
मग मीटिंग बोलतो बंद आहे. हे बघा, आम्ही मस्त फोटोवर आलो. त्यांचे बारा भांगर असेच असतो ना, बाकी काही ना.
आता कसं सीन आहे आता, चला.
मागच्या वेळेस ब्लॉग काढला पण पोरांच्या नावावर शिवा होत्या ना, म्हणून टाकायला भेटला ना तो. तो तो एकदम प्रॉपर ब्लॉग आलता. तो नुसता कट बीप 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 टाकायला लागायच्या. बघा इथं असं बोटिंग
किधर बोटिंग आता है?
आठशे रुपये डिपॉझिट आहे. पर प्रतिकेशला बरं टाक गाडी यार, चला ऑफिस तिकडं.
चारशे रुपया.
अरे बिस्तरी आहे ना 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 ब्लासो म्हणून मध्ये.
बिसलरी नाही. असू नको.
तर आम्ही इथं गाड्या लावल्या पार्किंगला. उतर्या ए ए कौशिक होतो यो मेन मार्केट
काय?
हे ते कुठे आहेत त्यांना उद्या?
येतील. चल ते बारीक आहेत. सो फ्रेंड, चालू आता स्ट्रॉबेरी क्रीम खायला. हे बघ ब्लॉग चालू केले
बाला बाला गुलकंद तुझे खाते का?
ते ना. अरे वा, स्ट्रॉबेरी क्रीम.
हो.
टिप मालिक, टिप पाहिजे.
तर मित्रांनो, हे आपलं आहे स्ट्रॉबेरी शेक. थांबले मिनिटं, मलबेरी
हे मलबरी उठाय, मलबरी उठाय, मलबरी उठाय.
मिठाय कशी आहे?
मस्त आहे. मी ते खाल्लेले लास्ट टाइम ना, म्हणून तुम्हाला इथं आणला मी.
तोपर्यंत स्ट्रॉबेरी क्रीम आणि खायला मस्त लागल्या. दुकानाचं नाव काय भाऊ? हा, स्ट्रॉबेरी कॉर्नर. आपल्या स्टार्टिंगलाच आहे इथं. ते कराल ना स्टार्टिंगलाच आहे. एक नंबर. आणि मग कधी जानेवारीमध्ये खायची ना, जानेवारीमध्ये व्हायला लागतं ना. हो, आगरी आगरी. चला भेटूया नंतर. सो फ्रेंड, चला आता आपण जाऊया पालीला, फार्म हाऊसवरती सुधागड पाली.
पाली, सुधाकर पाली.
तीन तासाचा रस्ता इथून. आणि आता गाडी सीएनजी पण ना खालती उतरायलाच भेटा सीएनजी. किती वाजलं? सोळा चार, म्हणजे चार वाजून चार मिनिटं झाले. थांबलेलं पाणी गेलं. त्याचं म्हणणं तू आम्हाला कापायला घे. चला भाऊ, तुला खायला देतो चल, फार्म चल बेटा, चल तुला खाऊ देतो चल.
खायला दे त्याला काय असलं तर.
तर मित्रांनो बघा मलबेरी, मलबेरी ना हे म्हणून
हा. डाग लागतील ना तुम्हाला.
कसलं गोल आहे.
आई, तुझी टी शर्ट लाव का मस्त पैकी.
स्ट्रॉबेरी आहे.
वाजले साडेपाच आणि घेतले ऑलरेडी तर सीएनजी भरला. संध्याकाळ सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटं आणि आम्ही होतो एकदम प्रॉपर चायनीज फौजमध्ये भेटलं जाण्यास मस्तपैकी गरम गरम सुवाले प्यायला. आता
जास्त थंड आहे.
आता माणसाला शिस्त असतं का नाही? आता आमच्या अजून ऑर्डर ना आली, त्याचा फक्त एक नूडल होता आणि बाईने खपवला पण पद्धतीचं असतं का ना की बा तांबावा थोडासा असते का खायचे भूकला भूक लागले का असते का काही का पद्धत ना कशी करून पोर द्यायला लगीन कसं होईल आता?
कुठे आहे टी शर्ट? दिसला पोले तिथं
डिशला कोणी तिकडं
कुठे दाखवतो ते.
दाखवा रे, दाखवा. तर हे बघा ते मागवले तरी आम्ही अजून म्हणजे आले बरोबर ब्लॉग सगळा काढता ऐकत तरी पण बाईने सुरुवात इकडे येऊन डाय गिल्ला याच्या वाटीचं कपूर इकडे आले काय प्रतीकचा याला लाज लाज असता ना मला तो प्रतीक दादाने फक्त दुसरा अंडा घेतला का नाही, एवढा मोठा अंडा होता सपक्यान गिल्ला अक्का.
घास गिरला नाही रे. नाही नाही, चमचा दाखव मग, चमचा नाही.
पद्धतीने ऐकायला माणसाला काय बाहेर आलो घरात ठीक आहे मग नुसता तुका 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 तुला लाज नाही हे बघ दोन चमच बघ कसलं हे बघ ताटा गेलते.
ए का रे का
तर मित्रांनो मानगावला घाला राईस लेवायला लागला त्रिशा फॅमिली चायनीज फास्ट फूड. तर मित्रांनो ऑलमोस्ट फार्म हाऊसवर पोहोचलेलो आहोत. त्या चिकन शॉप आणि चिकन घेतात आणि गाडी थांबली इथं आपली. सो मित्रांनो आता आपण पोहोचलो इकडे फार्म हाऊसवरती.
नारळ हम्म.
हे वावचं फार्म हाऊस आहे. आता मस्त की जेवण वगैरे बनवून घेऊ. तर आता आमचा प्रत्येक बनवतो चिकन ग्रेव्हीवाला आणि मी बनवतो स्टार्टरला चिकन ड्रायफ्रूट स्टार प्लॅनेटचा. चालू आहे काम हा प्रतिकेश
तू काय बनवतो सांग.
तो काय बोलणार कारण की त्याला माहिती
मला धरून बांधून आणला काही जाई काम करून घ्या घरी पण नाही करून गेला असा काम करून.
चौघा आम्ही चौघा जण तर इथंच आहो. ते काय चाललंय बघून ये. होय, कामा करा इथं यायला, इथं काय झोपायला आले की तुम्ही?
आली आमच्या काय बनवू काय नाही नाही देख लास्ट वीक बाळा ना बोचा तेरा पतला और मुंह पतला करेगा.
कामा कर, कामा कर, कामा कर, कामा कामा करणे का फिर कामा.
ठेवली तर मॅरिनेट करत
जा जा माझ्या
त्यांचा. आणि आता हे बनवताना आपला ग्रेव्ही चिकन. तर आता अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटं आणि घेतलं रोस्टेड बनव सॉरी ड्रायफ्रूट बनवायला. पहिली स्टेप झाली, सेकंड स्टेप ही आहे, नंतर ग्रेव्ही बनवायचे. आर्यन लागले काजू काढ आणि बनवलं ड्रायफ्रूट मम्मी मस्त आहे की हे बघा दिसत सारखंच ना रे?
हो.
थोडासा फक्त जास्ती लाईट येलो आहे.
वा वास पण तसंच येतं.
मला टेस्ट आयडिया नाही बघा, मी लय टाइम झाला बनवलेला. तरी बघा फायनल ड्रायफ्रूट झालेला आहे. ट्राय केलं ड्रायफ्रूट एकदम फ्लॉप गेलेला आहे, भलताच लागतं <laughs> लय फ्लॉप गेले. अरे
बनायला लागलं.
मगाशी ओला उन्नीस बीस का फरक आहे,
हा मग लागतं यायला तसा.
जाग्या पलटला
जागेवर पलटला आहे सांगायचं पब्लिकला
थंड झाल्यावर वेगळाच लागतं, थंड झाल्यावर वेगळं लागतं.
ना लागतंच, बेकार लागतं, चांगलं लागत ना माणूस.
त्याच्या बरोबरीला आहे.
उन्नीस बीस का नहीं है, बस उसमें तूने अदरक डाल दिया बस.
अदरक उसमें भी रहता है, अपना
अद्रक रहते पाहिजे.
उसमें बस मैं.
लहसुन ज्यादा हो गया. काय झालं मारणं म्हणून आता
त्यांची झाली भांडणं.
दे मी आकाश बसते ना.
बोल तू बोल. अरे तू अक्का सांग सांग. आपण दोघांना विसरू नक्की काय प्रॉब्लेम यांचा. पहिले मनोज तू बता क्या प्रॉब्लेम तेरा, सच सच बता.
देख, मैं नॉनवेज खाता हूँ, ये अपने आपस आपस में पता रहना चाहिए, दूसरे को नहीं पता चलना चाहिए.
हा बरोबर.
मेरे को और कुछ प्रॉब्लम नहीं है, उसको आर्यन को ही
ऐसा ग्रुप
असं तो कॅमेरा बोलतो आता.
ग्रुप में पता नहीं क्या?
आता
माझा काय प्रॉब्लेम आहे ते याचा म्हणणं की माझ्या ब्लॉग मधनं ना टाकायचा की मी खाता हो.
खाली ग्रुप में बताओ, मैं ग्रुप में सबको पता है. उसके मतलब नहीं लड़का वो भाई शादी करना है तो करना उसी से. माँ बाप को पता ही रखने का. मेरे घर पे क्या है पता है क्या, मैं सीधा बोल दिया मेरे.
मित्रांनो आहे तिसरा दिवस. रातच्या तीन झाल्याची भांडणं. प्रत्येक प्रत्येकेशला खाण्याशी बोललं ना त्यांनी मला वाटतं चिकन संपवलं अख्खं औरंगत नाही. त्यांची भांडणं आली आर्यनची ना लल्लाची, ती भांडणं भांडणं होऊन चालली.
आणि दोन ग्रुप झालं, आर्यन वर्सेस लल्ला. तर आता लल्लावाला ग्रुप थांबला ना आर्यनवाला ग्रुप चालला.
हा तर आर्यन त्यांच्या ना आर्यन आमच्या थांबले रागान. आता याच्या वाटी त्याला सोरा वाटी प्रतिक्रिया प्रतिक्रिया झाली आणि चेतना झाले. तर मित्रांनो ते गेले, पाणी क्लिअर झालं रे. सो आता पंकज येणार आहे, तर आपण आजची नाईट मध्ये थांबणार आहोत. आज आहे आपला दिवस तिसरा आणि आमची अर्धी पोरा गेले तसं तुम्हाला दाखवला. ते येतात पंकजा, प्रियांश, शिवा दुसरी गाडी घेऊन येतात, कारण की प्रियांशला पण पूल जायचा होता. जर प्रियांश हाऊस झाली तर आजच निघू. आणि ब्लॉगला टाइम आहे तर टाकायला, बाकी काही ना एडिट करायला टाइम नाही भेटत, बाकी काही ना. पूलमध्ये उतरायची इच्छा तर असे, पण तर क्लोरीन आहे ना तो चिपकल आता उन्हाने. बघा ऊन पण एवढा हार्ड आहे ना बाई, डायरेक्ट तो क्लोरीन अंगाला चिपकल.
पाणी
आधीच काला त्यांना अजून काला हो. यो यो एरिया भारी बनवला पिया बियाला. सो जस्ट आता आम्ही मॅगी घातली म्हणून दादा आणले चिकन वगैरे आणला. आज गुरुवार आहे, प्लस आम्ही तर खातो, मी तर खातो. त्याला आता बाहेर असला तर खातो, जसं घराबिरांना काही. तर वाजलेत बारा वाजून चाळीस मिनिटं आणि आणि पंकज असं येताना इमेज बदलन ते. तर सर आम्ही केल्याची वेफर आहेत, बिंगो आहेत आणि मेन म्हणजे ब्लॉग एडिट करत होतो, तो ब्लॉग एडिट झाले बहुतेक डे वनचा. तोच बघवतो कसा काय तो बोलतो बघायचे, मग तोच लावले. काय आणलं आर्यनी? आर्यननी बनवलाय मोहितो मोहितो. धन्यवाद आर्यन दा. सगळं नको ते सगळं परत हल्ला. मस्तपैकी मस्त मोहितो बनवून आले थम्सअपचा. आणि आता मी बसलो ब्लॉग बघतो. आमची मॉडिफाईड लेक्चर आलेली आहे.
वॉचमॅन खोल ना जल्दी.
Yo guys, good morning, good morning.
अरे बाजवट A Cherry
बाजवट बाजवट.
Hey guys, यो क्या
मेन कंटेंट है, मेन कंटेंट को बहुत मिस किया हम लोग ने.
गाइस,
बाय पीएच कुठे? पीएच आला गॉगल घातले.
आम्ही आहो इथं राके भाऊची फार्म हाऊसला. गाईस, यो बघा पाणी. तुम्ही नाही दिसलं, तुम्ही कमी काय रे उसको बोलते, तुम कभी देखा?
तुम कभी देखा नहीं होगा.
गाईस, हे बघा ऊन, तुमको सूरज देवता दिख रहा होगा.
तर गाईज ऊन पण बघा आणि पाणी पण खूप ओला आहे.
गाईस, एक काम
भूपेंद्राचा डायलॉग, पाणी पण खूप ओला आहे. अरे बोल बता. चिनाले चिनाले
चप्पल दे माझी
चिनाले चिनाले
बेटी.
चप्पल दे माझी.
आपल्या गाण्यानं वाईबच वेगळी रे.
आरसा आलता बघा आरसा. यो येतो सामान लास्ट भाई.
ये ये इथं ना
तर आता दुपारच्या जेवायला आम्ही घेतले चिकन आणि भाकरी आणल्या दादानी. आता फोन दादानी तिकडून मसाले आहेत आणि वर संध्याकाळी रोस्टेड बनवतो आम्ही. पहिल्यांदा काम हाताने घेतले.
साडी घे.
तर मित्रांनो आता भूक लागली आम्हाला, जेवायला घेतले वांगा फ्राय शिवाना तो खाणार आहे. मला मी मस्त की बसवतो चिकन खाऊ. हे आम्ही ज्वारीच्या भाकरी आणल्या. ए चमचाला क्या.
वांगा.
तो फ्रेंड्स पाच वाजून झालेत अठ्ठावीस मिनिटं. ब्लॉग एडिटच होतो आणि सगळं झोपलेलं. ऑलमोस्ट झालेच पहिला ब्लॉग एडिट आणि येलो पाणी उतरलेत आणि येलाला झोपले. ते एडिटिंग चालू आहे. प्रियस पण आले पूलमध्ये. आहे थंडी वाजते मला किती. आ! तो आता उरी टाकतोय.
ओम शिवाय, ओम अलायम, ओम श्री अनायम, ओम डुबकी मारायम.
कसली उरी मारली आली. त्यांचं भलतच चालले. आता कसला पाणी इकडे उरलं बघा. ना आला बाहेर
खेलेगा फ्री फायर हा खेळ.
नाही खेळे का? आईने काय आणले नाश्ता नवीन आणले मशरूम. सो फ्रेंड्स आताचे वाजले सात वाजून अठरा मिनिटं आणि आताचा प्लॅन काय आपला कौशिकपूरमध्ये मस्त मस्ती करतो. सो फ्रेंड्स आता वाजले नऊ वाजून. अरे यो घड्याळ खराब आहे. एक मिनिटं आहे. यो पिंचूला फिका चिकन बनवले. दुपारी तिखट होता बघा. इथं रसावाला चिकन घातलंय बघा त्यांनी. हा रोस्टेडचे सीन झाले भारी लागतात. <laughs> कालची कालची डेट आहे आणि याचा स्मेल नाही भारी गाईज. ऑमलेट चाललं मस्त की आणि ऑमलेट मसाला भरून काढला.
हे काय
तर मित्रांनो माझे साडे दहा आणि अरे आमचं करतो केसा. आणि इथं बघतो मी पिक्चर आणि आणि इथे बघतो मी हसीना दिलरुबा टू सॉरी वन.
वन
आणि पिंचू आमचा असं वाटतं आमचा फिरते इकडं इकडं असं बघ आला अशी वाजले ऑलमोस्ट बारा आणि घेतले आता रोस्टेड बनवून झालेच म्हणजे ऑलमोस्ट.
पडशील रे.
आणि या आणि आमचं कॉलेज डेटा काय आपला चिकन बारा वाजून सोळा मिनटं. आणि हे बघा काही डेटा आहे नॉर्मल चाकमा हे आणि रोस्टेड पिंचूचा वेगळा चिकन आहे आपला. हे करत नाम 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 पिंचू कसं आहे?
कसा आहे?
तू थंडा पिऊन दाखव कसं आहे थंडा पी.
ग्लास मध्ये कसं होतं बघ.
तर मित्रांनो एक वाजून एक मिनिटं आले. आम्ही आवडलं दमले असं नुसतं फ्रेश असा ब्लॉग अशी इच्छाच नव्हत. आता आज पण आम्ही रास मजा केली. शिवाय आले ना शिवाय रास करतो. आज ब्लॉग शूट करायला टाइमच नाही, लावली मजा केली आम्ही. काय बोलतोय
जेवायचा
जेवायचा कधी बरं नुसतं चाकणं खाले.
आता आम्ही एक किलो रोस्टेड खाल्ले आणि अर्धा किलो कालची डेटा आणि पुढची लाईट बंद करत नको चालू होती. सो फ्रेंड्स आजचा दिवस चौथा आणि आम्ही निघालो घरी जायला. सकाळचे पाच सहा झोपलो सकाळी. ते वगैरे बघत होतो ना, मस्ती करत होतो. लास्ट ब्लॉग सोडत ना गेला कारण की शिवा असला पक्की टिंगला होता ना बेकार बेकारवाल्या.
म्हणून शूटच करायला नाही भेटला. मग सकाळ झाला होता, आम्ही निघतो. शिवाला पण लवकर जात होता.
का दामन
पिंचू बोल हाय, हॅलो फ्रेंड्स बोल, हॅलो फ्रेंड्स बोल, हॅलो फ्रेंड्स बोल ना.
नसे नसे
सो फ्रेंड्स आता वाजले सहा वाजून सतरा मिनिटं आणि आम्ही निघालो घरी जायला. पिंचू कुठे यायचं आता? घरी बोल, घरी. सामान मागवलं का?
हॉटस्पॉट
तर वाजले अकरा आणि आम्ही आलो गुलाबाच्या प्या गुलाचा चहा प्यायला.
पाच.
सो काही आमचा गुलाबाचा चहा आलेला आहे. काही का खा गाईस गरम आहे का बघू आपण.
ए गप.
मित्रांनो जस्ट चहा पिला, लय भारी होतं, लय म्हणजे लय भारी, अतिउत्तम. बेचू चहा ना पिला तू कसं चहा
मस्त.
हात पुसता रे. अंकल देखो ना, भिकारी पीछे लगा है, छुटा नहीं है ना, ऐसा होता है अभी फोर्सफुली.
नो रिएक्शन.
चला तो बोला असेल कंत तरी न घालता आमच्या दुकान आज आज धंदा झाला बोलते. तर आता इथं पंधरा थांबलो होतो, तर आयसीसी मध्ये काम होतं, फोनचा इश्यू होता ना, तो दाखवत होता त्याला. स्ट्रॉबेरी गेला विसरलो म्हणून आम्ही माणूस बोलवले महाबळेश्वरचा, मी माणूस बोलवले स्ट्रॉबेरीचा. सो फ्रेंड्स आता झाले दीड आणि आम्ही मस्त पोचलोय घरी सुखरूप एकदम. आम्ही आराम करत करत आलो. आणि दे आणि दे आणि दे, बस बस ब्लॉग एंड करशील ना. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope आपण आवडला असेल, आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.